नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आपण आज गेलेलो कलेट मासेमारीसाठी. तर आपल्या इथं कलेट बोलतात, काही ठिकाणी लेंबूर आणि कापरी पापलेटसुद्धा बोलतात. तर तीच मासेमारी करण्यासाठी गेलेलो, संध्याकाळच्या टायमात गेलेलो. आज आपण कॅमेरा काही घेऊन नव्हतो गेलो आणि आता आलो इथे म्हणजे डायरेक्ट घरी. तर आज आपल्याला बघा काय मावरा भेटला आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू राहा.
तर आपला आजचा मावरा बघू शकताय, कलेट आणि सरगा. काही ठिकाणी कलेट बोलतात, काही ठिकाणी लेंबूर, नाहीतर कापरी पापलेट. साईज बघा का कसली एकदम भारी आहे. जवळजवळ 700 ते 800 ग्रामचे बहुतेक होते, त्याच्यापेक्षा पण मोठे होते. नंतर समजेलच सर्व काढल्यावर. आणि पाले पण होते दोन मोठे. अजून बराच आपला मावरा पिशवीतून काढायचा आहे. कंटिन्यू राहा, तुम्हाला हळूहळू समजेलच किती आहे ते आज मावरा. डायरेक्ट पिशवी भरून आणलेला समुद्रावरून. संध्याकाळी 5ला गेलेलो आणि 8, 8:30ला रिटर्न आलो. सरग्याची साईज बघा, 400 ते 500 ग्रामचा एक एक सरगा, एकदम भारी मोठ्या साईजमध्ये होती. आणि हे पाले पण होते दोन. आई हळूहळू सगळा मावरा सॉर्टिंग करते. बारीक सरगा एक साईडला, कलेट आणि मोठा सरगा एक साईडला ठेवते. पापलेट पण जाम मस्त होते. आणि ह्या साईडला बघा, एका टपामध्ये कलेट ठेवलेत. काही ठिकाणी लेंबूर पण बोलतात. कलेट, लेंबूर, कापरी पापलेट अशी वेगवेगळी नावं आहेत. आपल्या इथं कलेट बोलतात. व्हिडिओ काढायला आपला कॅमेरा नव्हता, नाहीतर व्हिडिओ पण भारी आली असती. आणि आपला मित्र येणार आहे डायरेक्ट किलोवर घ्यायला, कारण की आपल्याला जाम भारी आहे मावरा आज. जास्त आहेत म्हणून आपण आज किलोवर देणार आहोत. नंतर आल्यावर समजेल कसा मावरा होते आणि किती किलो होते. प्रत्येक पीस आपण एक एक करून किलोवर देणार आहोत, ते आल्यावर समजतील. अजून आपला बराच मावरा काढायचा आहे पिशवीतून.
आज आपण एकटेच गेलेलो, आप्पा आणि मी, आम्ही दोघंच गेलेलो आमच्या इथून. बाकी कुठलीच होडी नव्हती आज पाण्यात. आणि आज अचानक मावरा वाढला. ज्या दिवशी मच्छी असते त्या दिवशी जर जालानं गेलो तर नक्कीच आपल्याला जास्त मावरा भेटते. आणि आज आपल्याला मस्त भेटला. फक्त 2.5 ते 3 तासामध्ये जाऊन रिटर्न आलो घरी. आणि आपला मावरा बघा आज, सरगा, कलेट, मोठ्या साईजचा पाला, बारीक सरगा, सगळा जा एकदम काम 25 नाही तर काम 50 केला आज. फक्त 3 तासाचा मावरा. सकाळी पण होता आपल्याला आणि हा संध्याकाळच्या टायमात जास्त आला. बहुतेक आपला मावरा आता सॉल्टिंग करून होत आलाय. आणि साईज बघू शकते कसली भारी आहे. 2.5 ते 3 कोडी होती बारीक सरगी. आणि हे नुसते मध्ये देतात मावरा काढल्यावर. आणि हा बघा, हा एक आहे काल्या. कलेटची साईज बघा, हातात उचलल्यावर समजत असेल तुम्हाला काय भारी साईजमध्ये. बघा कसले कलेट दिसतात आज. घरात पण सगळे शॉक झाले एवढे कलेट घेऊन आल्यावर. अचानक एवढे कलेट आणले कुठून असं झालं त्यांना. एकदम भारी आहेत आज. फायनली वजन करायला सुरुवात केली. 3 प्रकारचे कलेट साईडला ठेवतील. एक 1 किलोच्या वरचा, एक 700 ग्राम ते 1 किलोपर्यंत असतील ते, आणि एक अर्धा किलोच्या वरचा. असे 3 प्रकारचे कलेट साईडला ठेवतील आणि नंतर एकदाच वजन करतील किती होतात. कारण की 1 नंबरचा असतो भाव त्याला वेगळा असतो, 2 नंबरच्याला वेगळा आणि 3 नंबरच्याला वेगळा रेट. तेच आता सॉल्टिंग करायला सुरुवात केली मित्रांनी, जेणेकरून नंतर डायरेक्ट वजन करता येईल. जास्ती आपल्याला 700 ग्राम ते 1 किलोच्या मधले होते आणि 1 किलो प्लस कमीच होते, 2-3 पीस असतील, ते नंतर समजेलच उचलल्यावर. बहुतेक 800 ग्राम 900 ग्राम या साईजचा जास्त होता. आणि सरगी आपल्याला अर्धा अर्धा किलोची होती. घरी आल्यावर डायरेक्ट मित्राला कॉल केला आणि त्याला बोललो आपला मावरा घ्यायला या आज. आणि तो जास्त वेट न करता डायरेक्ट आला मावरा घ्यायला.
बघू शकता, जास्त आपल्याला 700 ग्राम ते 1 किलोच्या मधले आहेत ते जवळच ठेवलेत. हे सगळे आता ठेवते ते सगळे 700 ग्रामच्या वरचे आहेत. हा बारीक आहे जरा. एवढेच नाही, अजून आहेत आपल्या साईडला जे पाल्यासोबत ठेवलेत साईडला सेफ, ते पण आपण एकदाच सगळे देऊ. पहिले ह्यांचाच वजन होऊ दे. हे जरा बारीक होते दोन, म्हणून त्यांना साईडलाच ठेवले. आता त्यांनी सरग्याची साईज बघितली, बघू शकताय 450 ग्रामचा एक सरगा. एवढा मोठा असेल तर विचार करा. नॉर्मली 1 किलोला 7 ते 8 येतात आणि आपला जवळजवळ अर्धा किलोचा एक सरगा आहे. काय भारी साईज होती सरग्यांची. मावरा मिळाला का एकदाच सगळा मिळते, नाहीतर कायच नाही. जाऊन आपली फेरी फुकट होते, पेट्रोलचा पण पैसा सुटत नाही. आणि जेव्हा भेटतो तेव्हा एकदाच काम 25. तो 1 किलो प्लसचा आहे, तो एक साईडलाच ठेवला आहे. जवळजवळ 1.25 किलोचा होता तो एक. अजून असतील 1-2 मोठे, समजेलच. अजून बरेच आपले वजन करायचे बाकी आहेत. कंटिन्यू राहा, समजेल तुम्हाला आज किती मावरा आहे आपला. या साईडला पण टप होता भरलेला, तो दादाच्या पुढेच दिला. हे बारीक आहेत 2-3. आणि हे बघू शकताय 1 नंबर साईजचे 1.25 किलोचे. हा एक होता आणि हा एक. 3 एकदम भारी मोठे होते आपल्याला, जवळजवळ 1 किलो 200 ग्राम 300 ग्राम या साईजचे होते. आणि हे पण मस्त आहेत भारी. जर कॅमेरा घेऊन गेलो असतो आज तर नक्कीच मजा आली असती. आणि या कलेटाला तर शिफ्टीच नाही, त्याला ठेवला आपण डायरेक्ट कालवणाला. सगळे कलेट आहेत ना ते सर्व अंड्याचे होते, त्यात गाबोली होती, एकदम गाबोलीचे कलेट होते. फायनली आपले वजन करून झालेत. आता डायरेक्ट बघेल दादा किती काउंटिंग होते ती. 3 प्रकारचे काढलेत, 1 नंबरचे, 2 नंबरचे आणि 3 नंबरचे. पहिलेच मोठ्यांचं वजन करते, 3 मोठे आहेत त्यांचा.
तिघांचं वजन झालं जवळजवळ 3 किलो 600 ग्राम. हे 2 नंबरचे एकदाच वजन करायला घेतले. यांचं पण वजन समजेल. यांचा पण वजन झालंय जवळजवळ 7.5 किलोच्या आसपास. एकदम मस्त साईजमध्ये होते म्हणून त्यांचं वजन पण भारी होता. आणि या पाल्यांचं वजन करू. दोन पाले 1.75 किलो, दोन पाले 1.75 किलो झाले. आता डायरेक्ट दादा पिशवी भरेल आणि घेऊन जाईल बर्फामध्ये ठेवायला. एकदम फ्रेश आहेत, बघू शकता. एकदम अजून त्यांच्या वरची जी कवर आहे ब्लॅक कलरची ती अजून गेली नाही, म्हणजे कलेट एकदम फ्रेश आहेत. फक्त 2च तास झालेत पकडून आणि बघू शकता कसले चमकतात अजून. आणि डायरेक्ट फ्रेशच्या फ्रेश तो बर्फात मारेल आणि डायरेक्ट उद्या मार्केटला पोचवेल, जेणेकरून कस्टमरला पण एकदम फ्रेश भेटतील. एवढा मावरा असल्यावर एकदम बघायला पण जाम भारी मजा येते. आणि दादाने डायरेक्ट पिशवी ओपन केली आणि डायरेक्ट त्याच्यात टाकेल सगळा मावरा. यांची साईज बघा कसली एकदम भारी, हातात उचलल्यावर समजतात कसले मोठे आहेत ते. असे नॉर्मली डायरेक्ट साईज समजत नाही, जेव्हा आपण हातात घेऊ तेव्हाच साईज समजते. एकदम काम 25 केलाय आज.
तर मंडळी, तुम्हाला आजचा कलेट मावरा कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपल्याला जाम भारी मावरा भेटला.